तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्र, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी आणि पूरग्रस्त विभागामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्याचं, खूप शेती पिकाचं, गुराढोरांचं, घरादारांचं नुकसान झालेलं आहे आणि त्या संदर्भातच राज्य शासनाने एक खूप मोठं पॅकेज जाहीर केलेलं आहे आणि त्या पॅकेज मधली जे अनुदान निधी वितरित करण्याचा प्रक्रिया आहे तर ती मित्रांनो राज्य शासनाकडे जसजसे ज्या ज्या जिल्ह्याचे अहवाल येत आहेत, प्रस्ताव सादर केल्या जात आहेत, त्या त्यानुसार शासन शासन निर्णय काढत आहे राज्य सरकार आणि तसा निधी वितरित करण्याकरिता करण्याकरिता मंजुरी देत आहे. आपण रोजच किंवा एक दोन दिवसाच्या अंतराने जसजसा नवा नवीन शासन निर्णय येत आहे, ज्या ज्या जिल्ह्याकरिता येत आहे त्या सर्व जिल्ह्यांची माहिती आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. आता या प्रत्येक शासन निर्णयामध्ये प्रत्येक जिल्ह्याकरिता वेगवेगळे निकष आणि थोडाफार बदल आहे, त्यानुसार सर्व व्हिडिओला घ्या मित्रांनो. असं होता कामा नाही की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये एक सांगितलं, या व्हिडिओमध्ये एक सांगत आहात आणि पुढच्या व्हिडिओमध्ये कदाचित आणखी वेगळं येईल. तर त्या शासन निर्णयामध्ये जो उल्लेख केलेला आहे तो आपण सर्वांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो शेतकरी मित्रांनो. तर मित्र, आपण कोणी जर या व्हिडिओवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी नवनवीन माहिती आपणापर्यंत पोहोचेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्र, काल दिनांक सोळा ऑक्टोबर रोज गुरुवारला एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. एक हजार जवळपास तीनशे छप्पन कोटीचा म्हणजे तेराशे छप्पन कोटी रुपयांचा आहे. त्यामध्ये कोणते शेतकरी, कोणते जिल्हे, किती रकमा, किती हेक्टर पर्यंत या सर्व गोष्टीचं विश्लेषण या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. फार्मर I D KYC करायची नाही, कुणाला करायची कुणाला नाही करायची. तर बघूया मित्रांनो, अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानाकरिता राज्य सरकारने कालच एक हजार तीनशे छप्पन कोटी रुपयांच्या वाटपाकरिता मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रो, सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या पाण्याच्या नुकसान भरपाई नुकसान भरपाईकरिता एनडीआरएफच्या निकषानुसार दोन हेक्टर पर्यंत मदत देण्यात येणार आहे, जे शासन निर्णयामध्ये उल्लेखित आहे मित्रांनो. या मदतीमध्ये जवळपास कोणते कोणते जिल्हे आहेत आपण ते बघणार आहोत मित्रांनो. ते आहेत धाराशिव, परभणी, बीड, नांदेड, लातूर, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांना मदत मिळणार आहे मित्रांनो. तर बघूया या जिल्ह्यांना मदत किती प्रमाणामध्ये आणि कशी कशी मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जवळपास पहिले शेतकरी किती आहेत ते क्षेत्रफळ बघून घेऊया. शासन निर्णयामध्ये एकूण जवळपास एकवीस लाख सहासष्ट हजार एकशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांचा पंधरा लाख सोळा हजार सहाशे एक्क्याऐंशी हेक्टरवरील नुकसानीकरिता एक हजार तीनशे छप्पन रुपयाच्या निधीला मान्यता देण्यात आल्याचं या शासन निर्णयामध्ये उल्लेखित केलेलं आहे मित्रांनो. तर यानुसार आता बघूया सर्व जिल्ह्यांकरिता निधी कसा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पहिला जिल्हा आहे मित्रांनो बीड जिल्हा. बीड जिल्ह्याकरिता पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्याहत्तर लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सोबतच धाराशिव करिता दोनशे ब्याण्णव कोटी एकोणपन्नास लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच लातूर जिल्ह्याकरिता दोनशे दोन कोटी अडोतीस लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच लातूर करिता झालं, परत परभणीकरिता दोनशे पंचेचाळीस कोटी चौसष्ट लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि नांदेड जिल्ह्याकरिता अठ्ठावीस कोटी बावन्न लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे.
तसेच सातारा जिल्ह्याकरिता सुद्धा सहा कोटी एकोणतीस लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि कोल्हापूर जिल्ह्याकरिता तीन कोटी अठरा लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता महत्वाचे विषय याच्या पुढचे आहेत ते आपण लगेच घेऊया. ते म्हणजे एनडीआरएफ मार्च दोन हजार तेवीसच्या निकषानुसार आणि याच्या त्या जुन्या दरानुसार जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत देय असणार आहे असं या निर्णय शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे कोरडवाहू शेती पिकाकरिता आठ हजार पाचशे रुपये, बागायत शेतीकरिता सतरा हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांकरिता बावीस हजार पाचशे रुपये प्रमाणे आणि दोन हेक्टर पर्यंत शेतकऱ्यांना ही मदत देण्यात येणार आहे मित्रांनो. आणि आता हा विषय महत्वाचा असा आहे सोबत इथून पुढचा की ही कोणाला केवायसी करायची आहे आणि कोणाला केवायसी करायची नाही, कारण ही मदत शेतकऱ्यांना डीबीटी द्वारे थेट हस्तांतरण योजनेद्वारे त्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांकडे शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नाही आहेत त्या शेतकऱ्यांना केवायसी करावी लागणार आहे मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी आहेत त्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याची शेतकऱ्यांना केवायसी करण्याची आवश्यकता नाही आहे. आणि जे गुराढोरांचं नुकसान झालेलं आहे, घरांचं नुकसान झालेलं आहे, तर त्या नुकसानीच्या मदतीकरिता जिल्हा स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांना याचे मदत देण्याचे मदत करण्याचे सर्व पूर्ण अधिकार देण्यात आलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही होती काल शासन निर्णय निर्गमित झालेल्या तेराशे छप्पन रुपया संदर्भात त्या सर्व जिल्ह्या संदर्भात हेक्टर शेतकरी किती पात्र आणि किती निधी संदर्भातली सर्वात महत्वपूर्ण अशी माहिती. तर मित्रांनो ही माहिती आपणा सर्वांना कशी वाटली, तुमचे प्रश्न उत्तर काय असतील नसतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, प्रतिक्रिया असतील प्रतिक्रिया कळवा, बेल आयकॉनचे बटन दाबा, चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा आणि ही माहिती सर्व शेतकरी पुत्रांपर्यंत पोहोचव याकरिता व्हिडिओला सुद्धा सर्वांपर्यंत शेअर करा मित्रांनो.